जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या हे व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज मी जो विषय घेतलेला आहे तो विषय अनेक दिवसांपासून मी घेण्याचा टाळत आलेलो आहे. कारण असं आहे की आपल्या आहारामध्ये शाकाहार असावा की मांसाहार असावा, आपण शाकाहारी असून देवाची भक्ती करावी की मांसाहारी लोकांना सुद्धा देवाची भक्ती करण्याचा, पूजा अर्चा करण्याचा, पोथी पारायण करण्याचा आणि अंगामध्ये संचार असण्याचा अधिकार आहे की नाही, हा मोठा वादांकित विषय आहे. कारण असं असतं, जे कट्टर शाकाहारी असतात त्यांचं त्या ठिकाणी जीवपणाला लागला तरी चालेल, परंतु अट्टहास असा असतो की मांसाहार हा सर्वात मोठा अधर्म आहे, तो नसावा. आणि जे मांसाहारी असतात त्यांचं म्हणणं असं असतं की आम्ही आमच्या जिभेचे चोचले म्हणून किंवा शरीराची गरज म्हणून किंवा आमची स्वतःची हॅबिट म्हणून त्या ठिकाणी मांसाहाराला स्वीकारलंय, मग आम्ही नेमकं मांसाहार करून ईश्वर भक्ती केली तर काय बिनसेल. परंतु या शाकाहार आणि मांसाहार या दोघांच्याही द्वंद्वामध्ये सर्वसामान्य माणूस मात्र भरकटतो. तो विचार करायला लागतो की नेमकं आपण कुठल्या बाजूने बोलावं. यावरती अनेक विद्वान लोकंसुद्धा निरुत्तर राहतात. अनेक विद्वान लोक आणि धार्मिक लोकांनी शाकाहाराचं त्या ठिकाणी समर्थन केलेलं आहे. तर त्याच ठिकाणी जग्गी वासुदेव सारख्या काही त्या ठिकाणी आध्यात्मिक गुरूंनी महाकालीला दिल्या जाणाऱ्या बळी प्रथेचं समर्थन सुद्धा केलेलं आहे. मग आता ज्या ठिकाणी आध्यात्मिक गुरूंमध्ये तर शाकाहार आणि मांसाहारामध्ये एकमत नसेल, भिन्नता असेल, तर त्यामध्ये आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाने का बोलावं, अशा पद्धतीचा विचार करत मी एवढे दिवस कधीही या विषयाला हात घातला नाही. पण आज या विषयाला हात घालण्याचं कारण काय ते सुद्धा सांगतो. घडलं असं की या ठिकाणी मी गावाचं नाव गुप्त ठेवत आहे, परंतु आपल्या महाराष्ट्रामधीलच एक ब्राह्मण कुटुंब माझ्याकडे आलं. अतिशय स्वभावाला मनमिळाऊ असे ते दोघे पती पत्नी होते. समोरचे जे ब्राह्मण व्यक्ती होते ते स्वतः ज्येष्ठ पत्रकार आहेत आणि त्यांची जी मिसेस आहे ती घरगृहिणी आहे. विशेष म्हणजे त्यांच्याकडे साडेतीनशे वर्ष जुनं एवढं गणपतीचं देवस्थान आहे. या गणपतीच्या देवस्थानला मोगलकालीन सनद सुद्धा आहे. म्हणजे मोगल काळामध्ये ह्या गणपतीच्या मंदिराची पूजा अर्चा करण्यासाठी त्यांना काही दक्षिणा मिळत असे, अशा पद्धतीचा त्यांच्याकडे जुन्या काळामधील खलिता सुद्धा आहे. मला हा खलिता ऐकून म्हणजे त्यांनी मला ते माहिती जेव्हा सांगितली की मोगल काळामध्ये आम्हाला सनद मिळाली होती, म्हणजेच गणपतीच्या देवस्थानच्या पूजा अर्चेसाठी पैसे मिळत होते, अशी माहिती मिळाली. मलाही थोडं आश्चर्य वाटलं, कारण मोगल असो किंवा त्या काळातील आक्रमणकर्ते असो, यांनी सदैव हिंदू मंदिरांचा आणि हिंदू धर्माच्या धार्मिक ग्रंथांचा, धार्मिक मान्यतेचा उपहास केला आहे. जिझिया नावाचा कर आपल्या हिंदूंच्या तीर्थक्षेत्रावरती बसवण्यात आला होता आणि हे सर्व वाचलेलं असल्यामुळे मोगल काळामध्ये एखाद्या गणपतीच्या देवस्थानला देणगीसुद्धा दरवर्षी मिळू शकते, हे थोडंसं मला आश्चर्याचं वाटलं, पण हरकत नाही. आता मूळ मुद्दा इथे असा आला, हे जे ब्राह्मण कुटुंब आहे हे अगदी ओवळ्या सोवळ्यामध्ये गणपतीची पूजा अर्चा करतं.
मी जेव्हा त्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी बसलो, मी स्वतः ध्यानामध्ये गेलो आणि मला काही अनुभूती आल्या. त्या अनुभूती अशा आल्या की यांच्या कुटुंबामध्ये एक सुवासीन महिला जळून वारलेली आहे. आणि मी तो थेट प्रश्न त्या पत्रकार साहेबांना विचारला की तुमच्या कुटुंबामध्ये कोणी सुवासीन वारलेली आहे का, आणि जर वारलेली असेल तर तिचा मृत्यू जळून झाला होता का? त्यांचे डोळे पाणावले आणि त्यांनी सांगितलं की होय सर, ती सुवासीन स्त्री म्हणजे माझी स्वतःची आईच आहे, माझ्या आईचाच जळून मृत्यू झाला. मी पुढे कारण विचारलं, म्हटलं नेमका हा अपघात कसा झाला? ते म्हटले अपघात नाही, माझ्या आईने आत्महत्या केली, कारण त्या काळामध्ये आमच्याच कुटुंबातील आणि आमच्या ब्राह्मण जातीतील लोकांनी तिचा अतोनात छळ केला, या छळाला कंटाळून तिने आत्महत्या केली. म्हटलं छळ म्हणजे नेमका काय, सासरवास होता का तुमच्या आईला? ते म्हटले नाही सर, सासरवास वगैरे काही नव्हता, परंतु आम्ही कट्टर गणपतीचे उपासक आणि पुजारी आहोत. ओवळ्या सोवळ्यामध्ये आम्ही दिवसातून दोन वेळेला गणपतीची पूजा अर्चा आरती आणि नैवेद्य करतो. दर चतुर्थीला साधारणतः पाचशे ते साडेपाचशे लोक आमच्या घरी चतुर्थीचं जेवण जेवण्यासाठी येतात आणि हा सामूहिक कार्यक्रम आम्ही संपूर्ण देवस्थान कमिटी मिळून ठरवतो. परंतु अशा या कुटुंबामध्ये जेव्हा माझी आई लग्न करून आली तेव्हा माझी आई कोकणस्थ ब्राह्मण होती आणि वडील देशस्थ होते. आता कोकणस्थ ब्राह्मण असणारी माझ्या आईला माहेरामध्ये मासे खाण्याची सवय होती, ती मांसाहारी होती. देशस्थ ब्राह्मण कुटुंबामध्ये आमच्या कुटुंबामध्ये तिचा विवाह झाला आणि विवाह झाल्यानंतर तिने मांसाहार करणे सोडून दिले. परंतु तिला त्या काळामध्ये एवढ्या जास्त प्रमाणावरती टोमणे मिळाले की ही मांस मटण खात होती, ही मांसाहार करत होती, ही मासे खात होती आणि ही बाटलेली आहे. अशा बाटलेल्या महिलेच्या हातचा नैवेद्य गणपतीला नको, बाटलेल्या महिलेच्या हातचा स्पर्श गणपतीच्या मूर्तीला नको, हिच्या हाताने गणपतीची आरतीसुद्धा नको. आणि एके वर्षी त्यांनी गणपतीची आरती सहपती पत्नी जोडीने केली, म्हणजे त्या पत्रकारांच्या आईने आणि वडिलांनी. तर चक्क तिथलच्या ब्राह्मणांनी त्यांच्या कुटुंबावरती बहिष्कार घालण्याची धमकी दिली आणि या सर्वांचा परिणाम त्या बिचाऱ्या माऊलीच्या मनावर एवढा झाला की तिने गणपतीची आरती झाल्यावर स्वतःच्या अंगावरती घासलेट रॉकेल ओतून घेतलं, दरवाजा बंद केला आणि स्वतःला पेटवून घेतलं आणि ती अक्षरशः मरण पावली. जेव्हा मी हा किस्सा ऐकला मी अक्षरशः हादरलो की अरे बापरे, मांसाहार करते किंवा मांसाहार पूर्वी करत होती आणि आता सोडलेला आहे, एवढ्या क्षुल्लक कारणावरून कोण्या व्यक्तीने आत्महत्या करावी, एवढा एखाद्या व्यक्तीचा छळ करावा. आपण बाराव्या शतकामध्ये तेराव्या शतकाच्या उदयामध्ये ऐकलेलं आहे की संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या माताला आणि पित्याला त्यांनी संन्यासाची मुलं, संन्यास ग्रहण केल्यानंतरही त्यांना मुलं झाली. या कारणामुळे देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा फरमावली आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या आई वडिलांनी जलसमाधी घेतली. परंतु तेराव्या शतकापासून ते आज एकविसाव्या शतकापर्यंत एवढा हजार वर्षाचा गॅप जाऊन सुद्धा आपल्या समाजाची मानसिकता बदललेली नाही हे सिद्ध झालं.
आणि म्हणून आज मी दुःखी अंतःकरणाने ह्या व्हिडिओला बसत आहे. जो विषय मी टाळत आलो, कदाचित ती ईश्वराची इच्छा असावी, मी याविषयी माझं परखड मत मांडावं. आज मी माझं मत मांडल्यावरतीही काही जण दिवे पाजळायला येतील, अकलेचे दिवे पाजळतील, सर तुम्ही चुकीचं बोलता असं तसं वगैरे. मला जगाची पर्वा नाही, मला त्यांच्याशी गरज सुद्धा नाही. मला फक्त माझा मुद्दा मांडायचा आहे आणि या ठिकाणी व्हिडिओला पूर्णविराम द्यायचा आहे. मूळ मुद्द्याकडे वळतो. बघा, मी या मताचा व्यक्ती आहे. पहिले माझं मत स्पष्ट करतो, त्याची कारणं नंतर देतो. व्यक्ती शाकाहारी असो किंवा मांसाहारी, त्याला ईश्वर भक्ती करण्याचा पूर्ण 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 अधिकार आहे. रिपीट करतो, व्यक्ती शाकाहारी असो किंवा मांसाहारी, त्याला ईश्वर भक्ती करण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. दुसरा मुद्दा, व्यक्ती शाकाहारी असो किंवा मांसाहारी, त्याला देवाचा अभिषेक, मूर्तीचे वस्त्र बदलणे, मूर्तीला नैवेद्य देणे, देवाची आरती करणे याचा पूर्ण अधिकार आहे. तिसरा मुद्दा, व्यक्ती शाकाहारी असो किंवा मांसाहारी, त्या व्यक्तीला उपास तापास करण्याचा, व्रतवैकल्य करण्याचा पूर्ण अधिकार आहे. चौथा मुद्दा, व्यक्ती शाकाहारी असो किंवा मांसाहारी, त्याला विशिष्ट नियमामध्ये राहून पोथी पारायण आणि जपमाळा ओढण्याचा सुद्धा अधिकार आहे. आता मी पहिल्या मुद्द्याकडे येतो की व्यक्ती शाकाहारी असो किंवा मांसाहारी, त्याला ईश्वर भक्ती करण्याचा अधिकार का आहे? बघा, आपण पूर्वी त्या ठिकाणी अश्मयुगामध्ये जगलेलो आहोत, त्यानंतर आपण धातुयुगामध्ये आलोत आणि आता आपण प्रगतयुगामध्ये आहोत. परंतु ज्या वेळेला मनुष्य हा झुंडीने राहत होता, रानावनामध्ये राहत होता आणि त्यावेळेला त्याला अग्नीचा शोध लागला, तर आपण इयत्ता तिसरी आणि चौथीच्या इतिहासामध्ये, हिस्ट्रीमध्ये शिकलेलो आहे की मनुष्याचा प्राथमिक आहार हा मांसाहारच होता. एखाद्या प्राण्याची शिकार करणे किंवा मेलेल्या प्राण्याचं मांस भाजून खाणे ह्या पद्धतीचा अन्नग्रहण त्या काळामध्ये मनुष्य करत होता. हळूहळू मनुष्याची उत्क्रांती वाढत गेली, त्या ठिकाणी मानवतावादी विचार पसरले आणि आपण त्या ठिकाणी शाकाहारी असावं अशा पद्धतीचा एक अजेंडा पडला. तो चांगला सुद्धा आहे, त्याबद्दल वाद नाही. एखाद्या मुख्य प्राण्याचा जीव घेऊन आपलं पोट भरणे याला काही पूर्णपणे माणुसकी म्हणता नाही येणार. परंतु एकेकाळी मनुष्य किंवा मानवजाती मांसाहारी होती हे विज्ञान सांगते, हे इतिहास सांगतो, ते आपल्याला मान्य केलंच पाहिजे. दुसरा विषय आल्यास आपल्या रामकृष्ण परमहंसांचं उदाहरण मला देता येईल, जे कट्टर महाकालीचे उपासक आणि भक्त होते, ते स्वतः मांसाहारी होते. याबरोबरच भारतामधील अनेक विद्वान मंडळी जी स्वतः शाक्त पंथाला, तंत्र शाखेला किंवा अघोरी पंथाला फॉलो करतात, ते मांसाहारी असतात. सर्वच शाक्तपंथी मांसाहारी असतात असं म्हणणं चुकीचं ठरेल, परंतु नव्याण्णव टक्के आराधी किंवा शाक्तपंथीय मंडळी मांसाहारी असल्याचं मी बघितलेलं आहे. फार मोजके लोक शाकाहारी आहेत.
अशा सर्व वातावरणामध्ये त्यांच्यावरती देवाचा देवीचा कोप झालेला नाही. ते नित्यनेमाने देवीची पूजा अर्चा करतात आणि जेवढं एखाद्या सत्व सात्विक मनुष्याला, शाकाहारी मनुष्याच्या अंगामध्ये सत्वी सत्वपणा असेल तेवढाच सत्वपणा मांसाहारी व्यक्तीमध्ये सुद्धा दिसतो. या ठिकाणी मला एक सांगावंसं वाटतं, आपण जे काही खातो त्यानुसार आपले आचार विचार ठरतात, हे अगदी खरं आहे. आपण जे खातो त्यानुसार आपले विचार घडतात, आचरण घडतं, प्रवृत्ती घडते, स्वभाव घडतो, हे सुद्धा खरं आहे. परंतु मी या ठिकाणी प्रमुख मुद्दा हा मांडेल, तुम्ही ज्या ईश्वराला मानता, ज्या ईश्वराच्या अवताराला फॉलो करता आणि ज्या ईश्वराच्या अवताराचं प्राबल्य असणाऱ्या शाखेला फॉलो करता, तुम्ही त्या पंथानुसार तुमचं आचरण ठेवावं. मग त्यावरून तुम्ही शाकाहारी की मांसाहारी हे ठरवता येईल. म्हणजेच काय, जर तुम्ही भगवान श्री हरी विष्णूला मानणारे असाल तर भगवान श्री हरी विष्णूची जी काही अवतारं आहेत, जी काही रूपं आहेत, या सर्व अवतारांमध्ये आणि रूपामध्ये आपल्याला शाकाहारी तत्व, सात्विक तत्व आढळतं. बहुतांशी पद्धतीमध्ये भगवान विष्णूला मांसाहार चालत नाही. बहुतांशी का म्हणतोय, शंभर टक्के का म्हणत नाही, कारण मी स्वतः जी काही पुस्तकांचं वाचन केलं आहे, तंत्रसाधनेची पुस्तकं वाचलेली आहे, त्यापैकी भगवान नृसिंहाची एक साधना होती. त्या साधनेचं मी ज्या वेळेला वाचन केलं तर त्या पुस्तकात दिलेलं होतं, भगवान नृसिंहाचा ज्या दिवशी तुमचं अनुष्ठान असेल त्या दिवशी दोन मासे विकत आणून त्या मासांच्या म्हणजे माशांच्या म्हणजे फिश मासाची आहुती अग्नीमध्ये द्यावी. मला त्यावेळेला आश्चर्य वाटलं आणि मी त्या ठिकाणी बुचकळ्यात पडलो की अरे बाबा, नरसिंह भगवान हे तर भगवान विष्णूचा अवतार आहे आणि ते स्वतः शाकाहारी आहे, मग त्या ठिकाणी माशाच्या मांसाचा आहुती होमामध्ये कशी चालेल? परंतु याचं उत्तर आजही मला अनुत्तरितच आहे. पुढचा विषय सांगायचा झाल्यास भगवान परशुराम, भगवान परशुरामाने त्या ठिकाणी क्षत्रियांचा संहार केला. एकवीस वेळेला पृथ्वी निक्षत्रिय केली. मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या हाताने नरसंहार घडला. त्या ठिकाणी शाकाहाराचा पुरस्कार करते जर भगवान परशुराम असते तर त्यांच्या हातून अधम राजांचा आणि क्षत्रियांचा नाश झाला नसता. पुढचा विषय सांगायचा झाल्यास आपण ज्या पंथाला फॉलो करतो, म्हणजे तुम्ही वारकरी असाल तर वारकरी संप्रदायाने हजार टक्के शाकाहारीच असावं. परंतु या ठिकाणी मी एक उदाहरण देईल, नावागावासकट उदाहरण देतो. या ठिकाणी जालना शहरामध्ये एक गंगाधर महाराज उदेवाल म्हणून एक हरिभक्तपरायण व्यक्ती आहेत, जे सकाळ संध्याकाळ त्या ठिकाणी हरिभक्तीचा प्रचार करतात, ते कीर्तन करतात, ते स्वतः त्या ठिकाणी गळ्यामध्ये माळधारक आहे, तुळशीची माळ घालतात, सकाळी कपाळाला बुक्का लावतात. त्यांच्या घरी विठ्ठलाची मोठी स्थापना सुद्धा आहे आणि त्यांच्या पत्नीला मी गुरुमंत्र दिलेला आहे तुळजाभवानी देवीचा. आता त्या गंगाधर महाराजांची जी पत्नी आहे ती माझी शिष्य आहे, तर गंगाधर महाराजांनी एक मोठे कुठले तरी कीर्तनकार व्यक्तींना गुरु केलेला आहे.
परंतु हेच गंगाधर महाराज उदेवाल आठवड्यातून दोन ते तीन वेळेला मांसाहार करतात. तर मी त्यांना टोकलं, मी म्हटलं की महाराज तुम्ही स्वतः माळकरी आहात, तुम्ही वारकरी आहात, सकाळ संध्याकाळ तुम्ही हरिपाठ म्हणता, सकाळी काकड्याने तुमच्या दिवसाची सुरुवात होते, पांडुरंगाचा काकडा घेतल्याशिवाय तुम्ही देवपूजा करत नाही आणि मग तुम्ही मांसाहार करून हे पाप फेडणार कुठं? त्यावर मला त्यांनी सांगितलं, ते म्हटले सर तुमचं थोडंसं ज्ञान अर्धवट आहे. म्हटलं कसं काय? अहो म्हटले माझ्या मनामध्ये पांडुरंग बसलेला आहे, तो माझ्या पोटात बसलेला नाही, म्हणून मी जे मांसाहार करतो तो माझ्या पोटात जातो, माझ्या हृदयामधल्या पांडुरंगाला त्याचा स्पर्श होत नाही. आता हे कितीपट योग्य कितीपट चुकीचं हे मला माहीत नाही, पण तरीही मी या मतावर कायम आहे. वारकरी संप्रदायाचे असाल, वैष्णव संप्रदायी असाल तर तुम्ही मांसाहाराचा त्याग केलाच पाहिजे. तुम्ही गाणपत्य संप्रदायाचे असाल, गणपतीला प्रधान मानणारे असाल, तुम्ही मांसाहाराचा त्याग केलाच पाहिजे. तुम्ही शैव संप्रदायाचे फॉलोअर्स असाल, शिवपंथाला मानणारे असाल, लिंगायत धर्मीय असाल, तुम्ही मांसाहाराचा त्याग केलाच पाहिजे. तुम्ही त्या ठिकाणी सौर उपासक असाल, सूर्य उपासक असाल, सौरपंथीय असाल, तुम्ही मांसाहाराचा त्याग केलाच पाहिजे. परंतु जर तुम्ही शाक्तपंथीय असाल तर शाक्त संप्रदायामध्ये बळी प्रथेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. शाक्त संप्रदायामध्ये बळी प्रथेशिवाय देवीची आराधना घडणे नाही, याला वामाचार म्हणतात. अशा पद्धतीचे स्पष्ट उल्लेख आणि आदेश तंत्रशास्त्रामध्ये आहे. याचं उदाहरण सांगायचं झाल्यास कामाक्षा शक्तिपीठ. कामाक्षा शक्तिपीठामध्ये दररोज सकाळी बळी दिल्याशिवाय देवीच्या मंदिराचे कपाट उघडत नाहीत, अशी मला माहिती तिथलच्याच एका पुजाऱ्यांनी माझ्या एका शिष्याला दिली. जो माझा शिष्य दहा ते बारा दिवस कामाक्षा पीठामध्ये राहून तिथे विशिष्ट जाप होम हवन करून आला. त्यांनी डोळ्यांनी बघितलं की दररोज सकाळी त्या ठिकाणी बळी देत होते आणि मग त्यांनी विचारलं की दररोज सकाळी बळी का देतात, तर पुजाऱ्यांनी सांगितलं इथे बळी दिल्याशिवाय देवीची पूजा सफल होत नाही, म्हणून कामाक्षा पीठामध्ये दररोज बळी दिल्या जातो. आपले अनेक राजकारणी सुद्धा कामाक्षा शक्तिपीठाशी आपले संबंध जोडून आहेत. गुवाहाटी प्रकरण सर्वांना सुपरिचितच आहे. आता हे जे काही गुवाहाटी प्रकरण किंवा कामाक्षा शक्तिपीठ आहे की अगदी परदेशातील त्या ठिकाणचे नेते सुद्धा आपल्या कामाक्षा शक्तिपीठाकडे धाव घेतात. या ठिकाणी मला काही नावं घ्यायची नाहीत कोणाची, परंतु मी माझ्या वाचनामध्ये आलं की अमेरिकेचे एक सर्वात मोठे नेते सुद्धा कामाक्षा शक्तिपीठामध्ये जाऊन होम हवन आणि बळी करत होते. त्यांच्या वतीने त्यांनी एका पुजाऱ्याला पैसे दिले होते. तो पुजारी सतत एकवीस दिवस अमेरिकेच्या मोठ्या नेत्यांसाठी एकवीस दिवस तिथे बळी देऊन होम हवन करत होता आणि त्याचा परिणाम सुद्धा त्या अमेरिकेच्या नेत्यांना दिसला, त्यांची सत्ता आली. सांगायचा उद्देश काय आहे, याला काही जण श्रद्धा म्हणतील, काही जण अंधश्रद्धा म्हणतील, तो आपापला विषय. परंतु कामाक्षी शक्तिपीठामध्ये दररोजचा बळी आहे.
श्री तुळजाभवानी माता जी अखिल महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे, तिला मांस मटणाचा नैवेद्य दाखवला जातो. भलेही तो तिच्या चरणांना दाखवला जातो, कारण चरणामध्ये कुकुरासूर आहे, कुकुर नावाचा दैत्य आहे, प्रतिमहिषासूर आहे. परंतु जरी तो दैत्याला दाखवत असले तरी तो देवीच्या पायाशी चाललायच ना, तिच्या पुजाऱ्यांच्या हस्ते त्याचा घास मोडला जातोच ना, पुजाऱ्यांच्या घरामध्ये मांस मटण शिजतच ना, पुजारी स्वतः मांसाहार करतातच ना. सर्वच पुजारी करतात की नाही मी याबद्दल आक्षेप घेणार नाही, पण मला जेवढं माहिती आहे तुळजापूर असेल, येडेश्वरी असेल, काळूबाई असेल, वणीगड असेल किंवा या ठिकाणी रेणुका मातेची काही स्थानं असतील, अशा बहुतांशी ठिकाणच्या भक्त मंडळींमध्ये, पुजारी मंडळांमध्ये मांसाहाऱ्यांचं प्रमाण अधिक आहे. आता या ठिकाणी ते मांसाहार का करतात? पुजारी असूनही काही पुजारी मांसाहार का करतात? कारण त्यांना तो अधिकार त्यांच्या पंथाने दिला आहे, शाक्त संप्रदायाने दिलेला आहे. मग तुम्ही ज्या संप्रदायाला फॉलो करता त्यावरून तुम्ही शाकाहारी की मांसाहारी हे गणित आपापलं ठरवावं आणि तुमच्या देवतेला तो नैवेद्य किंवा तो आहार मान्य आहे का यावरून सुद्धा आपलं गणित ठरवावं. आता काही जण म्हणतील की सर देवीला मांस मटण चालत नाही, मग तुम्ही असं कसं काय उघड समर्थन करता? तर मी वारंवार सांगितलेलं आहे, जगदंबा मांस रक्ताची भुकेली नाही. परंतु हेही खरं आहे की ज्या प्राण्याचा बळी जगदंबेच्या नावाने दिला जातो त्या प्राण्याची आत्मा जगदंबेच्या चैतन्यामध्ये एकरूप होते आणि त्या प्राण्याला मोक्ष मिळतो, तो जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटतो. मग सांगायचा उद्देश काय? तुम्ही ज्या संप्रदायाला फॉलो करता त्यानुसार तुम्ही ठरवावं. आणि हा शाकाहार आणि मांसाहार मुद्दा जर एवढा कट्टर बनणार असेल की एखाद्या महिलेला अंगावरती घासलेट ओतून जीव द्यावा लागत असेल, यापेक्षा मोठी शोकांतिका ती कुठली? त्यामुळे मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, शाक्त संप्रदायामध्ये जर एखाद्या व्यक्तीला मांसाहाराची सवय असेल तर ती व्यक्ती अंगामध्ये संचार घेऊ शकते. मांसाहारी व्यक्तीच्या अंगात सुद्धा देवी देवतेचा संचार येऊ शकतो. मांसाहारी व्यक्ती सुद्धा गादीवर बसून कोढे सोडवू शकते, भक्तांना गुणमान देऊ शकते, तिच्या हाताने लोकांना गुणमान येऊ शकतो. मांसाहारी व्यक्ती सुद्धा देवीचा होम, अभिषेक, पूजापाती आणि देवीचाच काय सर्वच देवांचा करू शकते, फक्त नियमामध्ये राहून करावा. म्हणजे तुम्ही आंघोळ केलेली असेल, शुद्ध कपडे घातलेले असतील, ओवळ्या सोवळ्यामध्ये असाल किंवा शुद्ध आचरणामध्ये असाल तर तुम्ही अशा वातावरणामध्ये प्रत्येक देवी देवतेची पूजा पाती, होम, अभिषेक, जप जाप, मंत्रमाळा इत्यादी सर्व विधी करू शकता. तुम्हाला जर पारायण करायचं असेल तर पारायण काळापुरता मांसाहारी व्यक्तींनी स्वतःच्या घरामधील मांसाहार बंद ठेवावा. तुम्ही साधारणतः जर अकरा दिवसांचं पारायण करताय तर पारायणाच्या आठ दिवस आधी मांसाहार बंद करावा, पारायण संपल्यावर आठ दिवस मांसाहार बंद करावा, मधील तुमचे जेवढे दिवस असतील तेवढे दिवस तर मांसाहार बंदच राहील. अशा पद्धतीनुसार एखादा महिना सोडा ना मांसाहार. शुद्ध अंतःकरणाने जर तुम्ही त्या ठिकाणी पोथी पारायण कराल, तुम्हालाही त्याचं जेवढं शाकाहारी भक्ताला फळ मिळतं तेवढंच मांसाहारी भक्ताला सुद्धा मिळतंच मिळतं. कारण ईश्वर पोटामध्ये गेलेलं मांस, हाडकं किंवा तुम्ही काय खाता हे बघत नाही, तर तुमचं शुद्ध अंतःकरण बघतो.
रावण राजा होता, त्याबरोबर हिरण्यकश्यपू होता, इतर अनेक मोठमोठे राक्षस होते. यांनी जी शक्ती प्राप्त केली ती ईश्वराकडूनच केली, ईश्वराची तपश्चर्या करूनच केली. आणि पुन्हा जेव्हा ते राक्षस धर्माकडे वळाले ते तर मांसाहार करतच असतील ना, कारण राक्षसांचा प्रमुख प्रमुख आहार हा तर नरमांसच होता, ते तर मनुष्याचं मांस खात होते, प्राण्यांचं सोडा. आणि याबरोबरच आपण स्वतः रामायण काळाकडे जर वळलो, रामायणाच्या पहिल्याच प्रकरणामध्ये आपल्याला वाचायला मिळतं की राजा दशरथाने पुत्रप्राप्तीसाठी अश्वमेघ यज्ञ केला. अश्वमेघ यज्ञामधील असणारे अश्वाचं म्हणजे घोड्याचं मस्तक कापून त्याची आहुती त्यांनी होमामध्ये दिली आणि होमामध्ये घोड्याच्या मुंडक्याची आहुती दिल्यावर जो धूर निघाला त्या धुराचं सेवन राणी कौशल्याने केलं. हे वाल्मिकी रामायणामधला त्या ठिकाणचा उतारा आहे. ज्यांच्याकडे वाल्मिकी रामायण असेल त्यांनी तो नक्की वाचावा. मी मागे एका व्हिडिओमध्ये वाल्मिकी रामायणाचा तो उतारा काढून दाखवलेला सुद्धा आहे. आणि त्याच्या खाली टीप दिलेली होती की त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांचा अवतार झाला तर त्रेतायुगामध्ये असे विशिष्ट पद्धतीचे मंत्र होते त्या ब्राह्मणांकडे किंवा वैदिक वर्गाकडे की तो पुरोहित वर्ग विशिष्ट मंत्र म्हणून बळी दिलेल्या कापल्या गेलेल्या प्राण्याच्या आत्म्याला थेट मोक्षापर्यंत पोहोचवत होता. जो मी मुद्दा मगाशी सांगितला की बळी दिलेल्या प्राण्याची आत्मा ही ज्या देवतेला तुम्ही बळी दिला त्याच्या चैतन्यामध्ये मिसळते. मग तो बळी जर भैरवाला दिला असेल तर तो प्राणी भैरवाला प्राप्त होतो, जगदंबेला बळी दिला असेल त्या प्राण्याची आत्मा जगदंबेला प्राप्त होते. तो तुम्ही त्या ठिकाणी खंडोबा मार्तंड भैरवाला दिला असेल, प्राण्याची आत्मा मार्तंड भैरव खंडोबाला प्राप्त होते. अहो खंडोबा तर शिवशंकराचा अवतार आहे, मार्तंड भैरव म्हणजे कालभैरव स्वरूप आहे. शिवाचा अवतार असणाऱ्या खंडोबाच्या जेजुरीमध्ये किती बकऱ्यांचे बळी दिले जातात हे तर आपणाला माहिती असेलच. याबरोबरच जागरण गोंधळामध्ये सुद्धा खंडोबाला आणि तुळजाभवानीला किंवा कुलस्वामिनीला बळी देण्याची मोठी प्रथा आहे. आणि या ठिकाणी जर जिल्ह्यांचीच नावं घ्यायची तर मी तुम्हाला सांगतो, मुंबई, सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, जवळपास दहा ते बारा जिल्हे असे आहे ज्या जिल्ह्यांमधील ऐंशी टक्के जनता मांसाहारी आहे. मग अशा ठिकाणी जर आपण म्हटलं की मांसाहार पाप आहे, मांसाहारी व्यक्तींनी देवाच्या मंदिरात जाऊ नये, मांसाहारी व्यक्तींनी देवाचं नाव घेऊ नये, मांसाहारी व्यक्तीने देवाला आंघोळ घालू नये, देवाच्या मूर्तीला हात लावू नये, नैवेद्य करू नये, आरती म्हणू नये, उपवास तापास तर करूच नये आणि देवाच्या पोथीचं तर नावच घेऊ नये, तर तुम्ही सांगा आपला धर्म बुडाल्याशिवाय राहील का? आणि त्यामुळे मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, शाकाहारी असा किंवा मांसाहारी सर्व ईश्वराचीच लेकरं आहेत. हा, तुमच्या मनामध्ये मानवतेचा मुद्दा असावा हेही या ठिकाणी मी निक्षून सांगतो. एखाद्या मुक्या प्राण्याचे हालहाल करून त्याला मारून त्याचं मांस खावं की न खावं हा ज्याचा त्याचा ऐच्छिक विषय आहे, परंतु त्या विषयाचा त्याग करणं कधीही योग्य. परंतु ज्यांना जमतच नाही मांसाहाराशिवाय त्यांनी तो करावा व त्यांनाही तेवढाच पूजापातीचा अधिकार आहे. आणि त्यामुळेच जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा माझ्याकडे येणाऱ्या कुठल्याही भक्ताला मी मांसाहार सोडा असं केव्हाही सांगितलेलं नाही किंवा सांगत नाही. माझ्याकडे शाकाहारी आणि मांसाहारी दोनही भक्त मोठ्या प्रमाणावरती येतात. माझ्याकडे वाऱ्या करण्यासाठी, खेटे मारण्यासाठी कोणालाही मांसाहार सोडायची गरज नसते. माझ्याकडे जे उपासना शिबिर करतात अशा कुठल्याही भक्ताला मी केव्हाही मांसाहार सोड म्हणून सांगितलेलं नाही, करा म्हणूनही सांगितलं नाही, सोडा म्हणूनही सांगितलेलं नाही. तुझ्या सद्विवेक बुद्धीला जे पटेल ते तू कर असं म्हणून मी ते विषयाला पूर्णविराम देतो. काही जण सांगतात, सर आम्ही मांसाहाराशिवाय राहू शकत नाही. मग मी म्हणतो ठीक आहे, तू मांसाहाराशिवाय राहू शकत नाहीस ना, मग मांसाहार कर, परंतु अंघोळ झाल्याशिवाय, शुद्ध कपडे घातल्याशिवाय जगदंबेची उपासना करू नकोस. जेव्हा जेव्हा तू मांसाहार केला तेव्हा तेव्हा उपासना बंद ठेव. ज्या दिवशी तू सात्विक आणि शाकाहारी असशील त्या त्या दिवशी जगदंबेची पूजा तुझ्या हाताने करून तू मांसाहार सुरू ठेव, मांसाहारी साधना सुरू ठेव. अशा पद्धतीनुसार या ठिकाणी मी माझ्या विषयाला पूर्ण विराम देतो. सांगायचा उद्देश हाच आहे की तुम्ही कुठल्या पंथामधून असाल त्या पंथाच्या आयडिओलॉजीनुसार तुम्ही तुमचे आचार विचार आणि नियम ठरवा. काही जण आता या व्हिडिओवरती प्रचंड प्रमाणावरती भुंकायला सुरुवात करतील की तुम्ही असं आहात, तुम्ही तसं आहात, पण मी जसा आहे तसा आहे. मला तोंडावर एक आणि पाठीमागे एक बोलता येत नाही. जे माझ्या पोटात असतं तेच माझ्या होटात असतं. त्यामुळे मी मांसाहारी भक्तांचा खुल्या मनाने स्वीकार करतो. मांसाहारी भक्तांना माझ्या मंदिरामध्ये पूर्णपणे मोकळीक आणि परवानगी असते. मांसाहारी भक्तही येऊन माझ्या मंदिरामध्ये देवीची पूजा, आरती, होम, हवन, अभिषेक इत्यादी विधी करतात. आणि याचबरोबर मांसाहारी व्यक्ती माझ्याकडे वाऱ्या करण्यासाठी सुद्धा येतात. मांसाहारी व्यक्ती माझ्याकडे शिबिरासाठी सुद्धा येतात. मी कोणालाही मांसाहार सोडा म्हणून सांगत नाही, हे त्यामागचं कारण आहे. आजचा व्हिडिओ आवडलेला असल्यास मला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब. आणि हो, एक मुद्दा एक या ठिकाणी घेतो. व्हिडिओला मी आता पूर्ण विराम देणार होतो, पण एक मुद्दा आठवला, तो पूर्णच करून घेतो या ठिकाणी. मी कादंबरी वाचतोय सध्या, छावा कादंबरी आहे, जी छावा चित्रपट जिच्यावरून आलाय ती कादंबरी. याबरोबर छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्रावरती प्रकाश टाकणारे अनेक ग्रंथ माझ्याकडे आहेत. तो माझ्या अभ्यासाचा विषय आहे. त्या ग्रंथांमध्ये, तीन ग्रंथांमध्ये मला उल्लेख आढळला की छत्रपती संभाजी महाराजांना मत्स्यान्नामधून विष देण्याचा प्रयोग करण्यात आला होता, परंतु महाराजांनी त्यांना शक आल्यामुळे, संशय आल्यामुळे ते मत्स्यांना स्वतः खाल्लं नाही, त्यांनी ते कुत्र्याला टाकलं आणि तो कुत्रा काही तासामध्येच तडफडून वारला, मेला.
मत्स्यान्न म्हणजे काय? मत्स्य अन्न म्हणजे माशाचं मांस, म्हणजेच शिजवलेल्या माशा, फिश फ्राय, फिश करी. मग मला काय सांगायचं आहे, जो कवी कलश होता, ज्या कवी कलशांना छंदोगमात्य अशा पद्धतीची पदवी संभाजी महाराजांनी दिलेली होती, हे छंदोगमात्य आणि म्हणजेच कवी कलश तांत्रिक साधक होते. ते शाक्तपंथाला फॉलो करायचे, ते त्या ठिकाणी बळीप्रथेला मानणारे होते. छत्रपती संभाजी महाराज शाक्तपंथीय होते, त्यांच्या गळ्यामध्ये सदैव कवड्यांची माळ राहत असे. ते सुद्धा त्या ठिकाणी मत्स्यान्न ग्रहण करत होते, म्हणजेच मांसाहार करत होते. म्हणजेच काय, तुळजापूरचे पुजारी असो, तुळजापूरच्या भवानीचे भक्त असो किंवा कुठल्याही देवीचे भक्त असो, हे जर मांसाहार करत असतील ती शाक्त संप्रदायाची परवानगी आहे, तसा तो आदेश आहे. त्यामुळे आपापल्या पंथाच्या आयडिओलॉजीनुसार तुमचं आचरण ठरवा. या ठिकाणी मी दत्त भक्त साधकांना मांसाहार करा म्हणून सांगणार नाही, स्वामी समर्थांच्या भक्तांना मांसाहार करा म्हणून सांगणार नाही, परंतु अनेक स्वामी समर्थांचे भक्त मी असे सुद्धा पाहिले जे मला सांगतात की सर, आम्ही स्वामींना खूप मानतो पण आम्ही मांसाहार करतो. आमच्याच गावामधलं एक उदाहरण म्हणजे आमच्या इथे एक स्वामी समर्थांचं केंद्र चालवतात आणि जे केंद्र चालवतात ते स्वतःच कट्टर मांसाहारी आहेत. ते दर दोन दिवसांनी मांसाहार करायला हॉटेलवरती असतात आणि मोकळ्या मनाने ते सांगतात सुद्धा की मी स्वामी भक्तीसुद्धा करतो, मांसाहारही करतो. आता त्यांना जर ती मोकळीक स्वामींनीच दिलेली आहे, आता काही जण म्हणतील स्वामींनी कसं काय दिली, स्वामींना चालत नाही. मग स्वामींना जर ते चालवायचं नसतं तर स्वामींनी एका दिवसात त्यांचं दुकान बंद पाडलं असतं, केंद्र बंद पाडलं असतं, त्यांना शिक्षा दिली असती, त्यांचं वाटोळं झालं असतं किंवा त्यांना अशी शिक्षा मिळाली असती की ते घरातून उठले नसते. पण ते केंद्रही चालवतायत, दिवसरात्र भक्तीसुद्धा करतायत स्वामी महाराजांची, दोन तीन दिवसाआड मांसाहारही करतायत. अंतःकरण शुद्ध पाहिजे. संत रविदास महाराज म्हणतात, मन चंगा तो काठवत में गंगा. काठवत म्हणजे काय? चमड्यापासून बनवलेलं पात्र ज्यामध्ये पाणी असतं आणि ज्यामध्ये लोकांचे बूट बुडवून, जोडे बुडवून ते शिवले जातात, त्याला काठवत म्हणतात. मन चंगा तो काठवत में गंगा म्हणजे चंभारकुंडाच्या पाण्यामध्ये गंगा देवीचं अवतरण रविदास महाराजांनी स्वतःच्या श्रेष्ठ भक्तीवरती करून दाखवलं होतं. तुमची भक्ती श्रेष्ठ असेल तर शाकाहार काय, मांसाहार काय, कुठल्याही गोष्टीचा त्या ठिकाणी तुमच्या साधनेवरती परिणाम होऊ शकत नाही. व्हिडिओला पूर्ण विराम देतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब. नमो आदेश.